हे सगळे घाशीराम कोतवाल आहेत तीन. बघा, देवेंद्र फडणवीस यांना फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही. ज्या पद्धतीनं पेशव्यांचं राज्य चालू होतं शेवटच्या काळात पुण्यात, त्या पद्धतीनं सध्या फडणवीस किंवा त्यांचे लोक काम करतात. अनागोंदी, अराजक, लूटमार हे सगळे घाशीराम कोतवाल आहेत तीन. या तीन घाशीराम कोतवालांच्या हातामध्ये महाराष्ट्र आहे आणि घाशीराम कोतवालाचा इतिहास काय हे महाराष्ट्राला आम्ही आता लवकरच सांगू. अक्षरशः लूटमार, खोटारडेपणा, अराजक असा तो काळ होता पेशव्यांचा आणि घाशीराम कोतवालांचा. महाराष्ट्रामध्ये हे असे कोण लागून गेले की ह्यांच्या योजना म्हणजे महान योजना आणि आम्ही बंद करू का? महाराष्ट्रावरती आम्ही राज्य केलं नाही का? या महाराष्ट्राला शिवसेनेनं 3 मुख्यमंत्री दिले.